श्री स्वामी समर्थ. मी आहे पंकज आणि आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Pankaj Dharne Vlogs. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रोजच्या आपल्या उपयोगासाठी लागणाऱ्या असं भांड्यांचं कलेक्शन आज बघणार आहोत आपण, जे की तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरीमधून जो माल येणार आहे त्या भावामध्ये तुम्हाला या भांड्यांचं कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे जास्त भाव नसणार आहे, स्वस्त आणि मस्त असं. या कंपनीचं नाव आहे AR cookware. तर यांच्याकडून जे भांडी आहेत ते तुम्हाला भांड्यांचं छान छान असं मी कलेक्शन तुम्हाला दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि यांचं जे भांडी आहे ते तुम्ही होलसेलमध्ये सुद्धा खरेदी करू शकता आणि ह्या भांड्यांचा रेटसुद्धा खूप कमी आहे. ही कंपनी बेस्ट आहे वसईमध्ये. जर तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायचं आहे तर ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकता, व्हिजिट करून खरेदी करायचं असेल तर व्हिजिट करून सुद्धा खरेदी करू शकता. तर चला जास्त वेळ न घेता आपण बघूया कुठल्या कुठल्या भांड्यांचं कलेक्शन आहे आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा भांड्यांचं तुम्हाला कलेक्शन बघायला मिळेल. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटेल ते आम्हाला कळवा. आणि जर या वस्तूचं तुम्हाला भांड्या मागवायचे असेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर आणि डिस्प्लेवर देतोच आहे, तर तुम्ही त्यांच्याकडून कॉल करून तुम्ही या भांड्यांची खरेदी करू शकता.
Hello, good evening. माझं नाव अश्विनी रॉड्रिक्स आहे. AR cookware नावाचे हे सर्व प्रोडक्ट आहेत. तर आपण प्रोडक्ट बघूयात एक. तर इकडे आपल्याकडे आहे ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलची कढई. ही 16 पासून ते आपल्याला 26 साईज पर्यंत भेटेल. एकदम हेवी बॉटम आहे आणि याला झाकण पण येईल. त्यानंतर ही हॅमर ट्रायप्लाय आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 20 पासून ते 26 पर्यंत साईज मिळेल. त्यानंतर हे आहे ट्रायप्लायचे टासले. हे 18 सेंटीमीटर पासून ते 26 पर्यंत भेटतील तुम्हाला. ह्याचे हेवी बॉटम आहे आणि विथ लीड आहे हे सर्व. त्यानंतर हे कॅसरोल आहेत, म्हणजे बिर्याणी पॉट आहेत. हे तुम्हाला 18 पासून ते 24 पर्यंत साईज भेटेल हे. त्यानंतर हे आहेत हंडी कॅसरोल. हे तुम्हाला 16 पासून ते 26 पर्यंत भेटेल. त्यानंतर ह्याला बोलतात लंगडी. हे तुम्हाला 20 पासून ते 26 पर्यंत मिळेल. फिश करी, चिकन करी वगैरे करायला एकदम बेस्ट आहे. त्यानंतर हे टोप आहेत पातेली. हे पहा, 14 पासून ते 28 पर्यंत पातेल आहे. त्यानंतर हे आहेत फ्राय पॅन, ट्रायप्लायचे फ्राय पॅन. ह्याचे हँडल जे आहेत हे गरम नाही होत आणि ही आपल्याला 20 पासून ते आपल्याकडे 24 पर्यंत साईज आहे. त्यानंतर आपल्याकडे आहे सॉस पॅन. हे सॉस पॅन जे आहेत ते 16 पासून 18 आणि 20 पर्यंत आहे. हा वोक आहे, चायनीज वोक. हा छोटा आहे, याच्यामध्ये तुम्हाला 4 साईज मिळेल. आणि आता हे जी ट्रायप्लायची भांडी आहेत ही जर तुम्ही 5 किलो किंवा त्यापेक्षा जास्त जर घ्याल तर तुम्हाला 850 रुपये किलोनी भेटते. हा, म्हणजे जर तुम्ही बल्कमध्ये घ्याल तर तुम्हाला ही किलोमध्ये भेटते. आता हे झालं. आणि मेन म्हणजे ही सर्व भांडी आपली इंडक्शन, कॉईल, हॉटप्लेट आणि डिशवॉशर सेफ आहे.
हो, करू शकतो. आता हे आहे हनीकोम. सर्वात प्रथम म्हणजे हे जे ब्लॅक दिसतंय, या ट्रायप्लायवर हे स्टेनलेस स्टीलचं लेझर प्रिंट केलेली असती, ती कधीच निघत नाही. ह्याला तुम्ही स्टीलचा काथ्या वापरा, स्टीलचा चमचा वापरा, हे निघत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला तेल कमी लागतं, खाली जळत नाही, चिकटत नाही, करपत नाही. याच्यामध्ये आहे फ्राय पॅन, 20 पासून ते 24 पर्यंत साईज आहे आणि झाकण पण येईल. त्यानंतर हे आहे कढया, 18 पासून ते 26 पर्यंत साईज आहे. आणि हे आहे टासले विदाऊट हँडल, हे देखील तुम्हाला 20 पासून 26 पर्यंत भेटेल. त्यानंतर हा आहे डोसा तवा, याच्यावर डोसा अजिबात चिकटत नाही. फक्त एकदा तेल तुम्ही ब्रश केलं की पुन्हा डोसा बनवताना तेल लावायची गरज नाही. हे आहे चपाती तवे, याच्यामध्ये दोन साईज आहेत, ही लहान आहे, ही मोठी आहे. हे झालं हनीकोम. आता हे आहे कास्ट आयर्न. कास्ट आयर्न मध्ये सर्वात प्रथम हा 2 in 1 तवा आहे. हा एका साईडने तुम्ही ग्रिल करू शकता आणि एका साईडने डोसा बनवू शकता. आणि ह्याला हे सिलिकॉन हँडल दिलेले आहेत उचलण्यासाठी, म्हणजे चटका लागू नये म्हणून. त्यानंतर ह्याच्यामध्ये आहे फ्राय पॅन, हा लहान आहे आणि हा मोठा आहे. कढई आहे लहान आणि मोठी, आणि हे आप्पे पात्र आहे, हे 9चं आहे आणि खाली 12चं आहे. आणि कास्ट आयर्नची भांडी पूर्णपणे वळसवलेली आहेत, सीझन केली रिफाईंड ऑइल, फक्त ही धुवायची आणि वापरायची. आता झाले कुकर. हे ट्रायप्लायचे कुकर आहे, त्याला 5 वर्षाची वॉरंटी आहे. हा 1.5 लिटरचा कुकर आहे, हा 2 लिटरचा कुकर आहे आणि 3 लिटर आणि 5 लिटर पण आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि तुम्हाला जर ही ऑनलाईन भांडी मागवायची असतील तर माझा नंबर आहे 7558626553. स्टार्टिंग प्राइस म्हणजे स्टार्टिंग प्राइस म्हणजे ऍक्च्युली ही डिपेंड आहे की म्हणजे आपल्या किलोवर आहे, तरी पण ही 800 रुपये पासून चालू होते, 700 रुपये ते 800 रुपये पासून चालू होते गोष्टी.
तर मंडळी, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा आणि तुम्ही सुद्धा या AR कुकवेअरमधून तुम्ही खरेदी करा. भांड्यांचं तुम्हाला प्राईस जे आहे ते एकदम होलसेलमध्ये मिळून जाईल तुम्हाला आणि बल्क क्वांटिटीसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. डायरेक्ट तुम्हाला फॅक्टरीमधून जे ती भांडी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आणि लोकेशन आहे बेस्ट त्यांचं वसई. जर तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायचं असेल तर ऑनलाईनसुद्धा तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी मिळून जाईल. आणि कलेक्शन जर आवडलं असेल, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. कसा वाटला ते सांगायला नक्कीच विसरू नका. याच्यापेक्षा जास्तही तुम्हाला कलेक्शन ताईंजवळ त्या मिळून जातील, तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता किंवा आम्ही प्रयत्न करू पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला डिटेल कलेक्शनची प्राईस सकट तुम्हाला आम्ही पोहोचवण्याचा. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, खातपीत राहा. Bye bye.